वास्तविक समाजाचे आबा आहे, कुठले का असेना, या गावातले मला 10 लोक असेल, म्हणजे सर्व रवी आबा असो, प्रवीण राजपूत असो, मंडळी अजून दोन चार लोक असतील, पण ही मंडळी मला फोन लावत असते. मी कधी कधी राजूजी बोलच्या मोबाईलमध्ये ते गीत ऐकण्यासाठी फोन लावत असतो. ते आता मला ते गाणं आठवत नाही. पण आणि यांच्याद्वारा मी ब्यौरा घेत असतो गावाचा, की मंडळी काय करते, माझं गाव कसं आहे, मराठा समाजातली काय कोणती मंडळी काय किती भजन करतायत. इकडे <clears throat> आदिवासी म्हणून मी भूषणला काय ते विचारतो, आज कोणतं कीर्तन ऐकवलं. इकडे गावात आम्ही आमच्या गावाविषयी एवढी माहिती घेत नाही महाराज, पण तुमच्या गावाची माहिती घेत असतो. का बरं? कारण हे असे गाव, आता हे आमचे अक्षय महाराज पहिला दिवस इथं पाहतायत, त्यांनी सुद्धा मला सांगितलं, एवढे एवढे छोटे छोटे लेकरं यांना हे संस्कार आहेत. मी त्यांना सांगितलं, हे गावच पुण्यवानांचं आहे. ठीक आहे, प्रत्येक गावामध्ये काही गोष्टी कमी जास्त असू शकतात आणि राहतात आणि राहिल्या पाहिजे. कारण रात्रीशिवाय दिवसाला किंमत नाही आणि दिवसाशिवाय रात्रीला सुद्धा किंमत नाही. तसं सज्जनाला एखाद्या दुष्टाशिवाय किंमत नाही आणि दुष्टांशिवाय सज्जन शोभतही नाही. मग तुमच्या गावात दुष्ट नाहीत असं नाही, मी दुष्ट आहेत असं नाही सांगत, पण असलं तरी चालेल. कारण चांगल्या माणसाला पाहिल्यानंतर नालायक कसा असतो याचं उदाहरण सुद्धा जवळपास पाहिजे. नालायक माणसाला पाहिल्यानंतर सज्जन माणूस कसा असतो याच्यासाठी सुद्धा उदाहरण असावं लागतं. ती चांगली आहे, तो चांगला आहे, ती नालायक आहे, तो नालायक आहे, तो बरा आहे, ती बरी आहे. हे जे शब्द आहेत ते कशावरून लक्षात येतात? तुम्हाला जो बरा वाटतो बरं का, 10 लोकांना जो बरा वाटतो तो बरा नाही, जो 100 लोकांना 500 लोकांना बरा वाटतो तो बरा बरं. तुमचा स्वार्थ साधण्यासाठी. आता पहा, ती जी व्यक्ती येते बौद्ध समाजाची व्यक्ती येते, मला ते बोळ्याला कीर्तनाला जेव्हा आलो तेव्हा त्यांनी एकच शब्द बोलले होते, मला आजही तो आठवतो, तुम्ही चंद्री म्हणा डोकामुख जायला. मला तवे वाटलं होतं मी बी चंद्रीनी सगळे लगीन करेल असं. कोणती म्हणजे चंद्री ते येतात, पण ते माझ्यावर नाराज दिसतात, मला भेटतच नाही ते 2-3 दिवसापासून. का त्याचे म्हणणार मना अंगावर जुना धोतर जुना कपडा देते की बाबा बोली. म्हणून आपली माणसं, पण लक्षात ठेवा, लोकांकडून मी सन्मानित झालो पाहिजे ही अपेक्षा न ठेवता परमार्थ करा, सेवा करा. हे तन सेवा करण्याकरताय, मन ईश्वराला देण्याकरताय. काय? तन सेवा, मन ईश्वर चरणी जोडा, तर खरा आनंद भेटतो. हा धनुष्याला उचललं, मी अजून खाली येतच नाही बरं का रे.
धनुष्याला उचललं. तुम्हाला उचलता कसे बोलतात तुम्हाला? माडी, मी तुले विसराव नाही, पोऱ्या सुद्धा उचलत मायले आणि बाई सुद्धा उचलत नवराले. तुमना शिवाय मी एक अन्नना कण सुद्धा खावा नाही. आणि नंतर नंतर ती पोटभर खायले नवरा सांगत, तुमना शिवाय मी खातच नाही. काही काही बाया इतक्या गोड राहते, दिनभर खातील तरी पतीला सांगते, तुमना शिवाय मी अन्नाना घास सुद्धा देत नाही मा. काना आपला रंगात रंगला आहे तो, रंगू दे बेटा. पा माझा मुक्का बोल. त्याला एकच मुलगी होती, एक ना, आणि ती मुलगी त्या व्यक्तीने मागच्या वर्षी तिचं लग्न केलं का या वर्षी? एक ते आपले खुर्चीवर बसलेली व्यक्ती, त्या व्यक्तीला आई नाही, वडील नाही, फक्त बंधू आहे. तुम्हाला लोक मानतात असं तुमचा गैरसमज आहे. मला लोक मानतात हा माझा गैरसमज आहे, लक्षात ठेवा. तुम्हालाही लोक मानत नाही, मलाही लोक मानत नाही. मी चुकीचं बोलतोय का? हे का सांगतोय? माशा सुद्धा गुळणी जांगे भुनभुन करतील. खोटे? माशा सुद्धा गुळाच्या जवळ भुनभुन करतील, मुंग्या सुद्धा साखरेच्या जवळ येतील. तसा समाज सुद्धा काहीतरी तुमच्याकडे क्वालिटी असेल तर तुमच्या जवळ येणार. तुमच्यापेक्षा विशेष क्वालिटीचा व्यक्ती दिसला की तुम्हाला समाज विसरेल आणि त्या दुसऱ्या विशेष क्वालिटी व्यक्तीला तुम्ही समाजासाठी 10 कोटीचे कामं करा, हो 1000 कोटीचे कामं करा, समाजासाठी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करा, समाजाला दया नावाचा प्रकार नाही. आणि जो समाज त्याच्या मायबापाला सांभाळू शकत नाही तो समाज तुम्हाला जीव लावणार? जो समाज त्याच्या बापाने दिलेल्या 20 एकर जमीनचा विचार करू शकत नाही तो तुम्हाला कसं काय आठवेल? तो तुम्हाला सन्मान देईल तरी कसा? झोपलेत का? म्हणून समाजाचा स्वभाव आहे वर उचलणं, पण त्याला फेकायलाही टाइम लागत, आपल्याला फेकू शकतो. म्हणून धनुष्या तुलाही रामाने उचललं रे, पण फेकलं कसं? पण धनुष्य म्हणतो मला रामाने उचललं, खाली फेकलं. आणि जर दशरथ आणि जनक जुळत असतील तर माझं तुटणं चांगलं आहे. माझ्या तुटण्याने राम सीता जुळत असतील तर माझं तुटणं चांगलं आहे. माझ्या तुटल्याने अयोध्या मिथिला जुळत असतील तर माझं तुटणं चांगलं आहे. माझ्या तुटल्याने शतानंद वशिष्ठ जुळत असतील तर माझं तुटणं चांगलं आहे. माझ्या तुटण्याने धर्म जुळत असेल तर माझं तुटणं चांगलं आहे.
म्हणून मी जुळून जर समाज तुटत असेल, कारण अहंकार ज्या व्यक्तीमध्ये जास्त करून त्याचा तो प्रगट होतो, त्याचं विशेष रूप जेव्हा दिसतं, अहंकार माणसांपासून माणसांना दूर नेतो, पण अहंकार जर तुटला तर तुटलेला माणूस सुद्धा जुळत असतो. हा, म्हणून लेने को हरिनाम, देने को अन्नपान, तरने को लीनता, डुबने को अभिमान. तसं हा, हे सर्व म्हणून अभिमान. पुन्हा धनुष्य म्हणतो. आता मी धनुष्याला वर उचलणाऱ्यांची बाजू सांगितलं, आता धनुष्याची बाजू सांगतो. तो धनुष्य म्हणतो, तू म्हणतोय मला तोडलं, पण माझ्यामुळे तुटले आणि मला तोडलं, पण माझी प्रत्यंचा नाही रामांनी तोडली. धनुष्याची दोरी तुटली का? आणि तो धनुष्य म्हणतोय, मला दोन तुकड्यात विभागलं रामांनी, पण एक तुकडा सीतामातेच्या चरणाशी आहे आणि एक तुकडा रामांच्या चरणाशी आहे. माझं तुटणं सुद्धा भाग्याचं आहे, कारण मी एका याच्याने सीतामातेचा आहे आणि एका तुकड्याने मी रामांचा आहे. आणि ते कायम ज्ञान प्रेम, ज्ञान भक्तीचा संबंध जोडून ठेवण्यासाठी ती दोरी रामांनी अखंडित ठेवलेली आहे. म्हणून मी भाग्यवान आहे की मी तुटलो जरी असेल, पण भक्ती प्रेम माझं जसं तसं रामांनी टिकवून ठेवलेलं आहे. किती कोण म्हणून माझं तुटणं चांगलं. रामांनी धनुष्य तोडला. धनुष्य तुटल्यानंतर धनुष्याला आनंद आहे, पण परशुरामांना आनंद नाही. परशुरामांची एंट्री झाली. सर्वांनी संकीर्तन करा, उभे राहून नाचून घ्या. आता ही जी व्यक्ती येते मराठा समाजाची, या व्यक्तीची परीक्षा चांगलीच घेतली देवाने. माया टाकीन पोट दुखायला लागलं. जोडीनं सांगितलं, तू पहिले माळकरी नव्हता ना, तुला दुखे का? आणि तेच व्यक्ती आता सुंदर झाले, ऑपरेशन झालं असेल, आता काढावी वाटते का बाबा? हा हा, म्हणजे इतला दूर ते नालायक काय घेता या. वा वा, नालायक नसतातच लहान मुलं, फक्त लायक नसतात छोटे बसण्याचे तिथे. वा, शाळेचे कपडे सुद्धा त्यांनी काढले नाहीत ना ते. तुम्ही तिथंच बसा ना, पण मी बी इथला लायक नाही. मला एवढं एक जागेवर बसायला सवय नाही, मी ड्रायव्हर आहे. मना ड्रायव्हरने एक दिन आले कडक टोपी घाली बसा दिलं, अशा बसेल होता अशा. विचार करा, टायरनी सगळी असा पाय फिरतो, यातले कावं बसाडतो. जमले नाही ना?
नाही.
तर परशुरामांचं काय येणं झालं? परशुरामांना का आता धनुष्य तुटण्याचं दुःख झालं? बरं रामसिंग मामा या, धन्यवाद. किती दूर आहे आपलं गाव? 3 किलोमीटर. मग आज पाचवा दिन येणं होईल. वा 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 म्हणा दादा.
परशुराम यांचं येणं दोन कारणांनी. पहिलं कारण आहे, ज्या राजे लोकांकडून धनुष्य उचलला गेला नाही ते हताश झाले होते, पण रामजींच्याकडून धनुष्य उचलला गेल्यानंतर त्या सर्व राजे लोकांनी एकत्रित येऊन विचार केला की सीतेलाही आणि रामालाही मारून टाकू. आता भगवान राम मरणारे नाहीयेत, कारण मारण्यासाठी धर्माचं रक्षण करण्याकरता, पण भगवान रामांना वाटतं मंगल कार्यामध्ये अमंगल घडता कामा नये. आणि परशुरामांनी त्याआधी 21 वेळा दुष्ट क्षत्रियांचा संहार केलेला होता. किती वेळा? आणि म्हणून परशुरामांची एंट्री झाल्याबरोबर जो वाद आणि ज्या राजे लोकांचं रामरायांच्या द्वारा मरण होणार होतं तो समय टळला आणि ते राजे लोक भगवान परशुरामांच्या समोर साष्टांग प्रणिपात करतात, शरण आलोत आम्ही, आम्हाला क्षमा करा. आणि परशुराम पुन्हा प्रश्न करतात, हा धनुष्य कोणी उचलला, या धनुष्याचे तुकडे कोणी केले? तिथं लक्ष्मणांनी खूप सुंदर सांगितलंय, तुम्ही जरी ब्राह्मण दिसायला दिसत असतील पण शस्त्र विकणारे कोणीतरी दिसत आहेत आणि तुम्ही धनुष्यावर एवढी प्रीती करतात, तुम्ही तर ब्रह्मचारी आहेत, बाल ब्रह्मचारी आहेत. आणि नैष्ठिक ब्रह्मचारी व्यक्तीने जग सोडलेलं आहे, माता पित्यांना सोडलेलं आहे, आणि या धनुष्यावरती एवढी ममता का? आणि तुम्हाला एवढं धनुष्याविषयीचं प्रेम आहे तर तुम्ही धनुष्य जोडू शकता, कोणत्या तरी कारागीरला बोलवून जोडून घ्या, पण तुम्हाला धनुष्याचं असं का वाटतं? आम्ही तर लहान असताना पासून या धनुष्यांचा खेळ खेळतोय, आमच्या हातून तर असे अनेक धनुष्य तुटले, तुमच्याकडून सुद्धा अनेक धनुष्य तुटले, मग या धनुष्याविषयी तुमची एवढी ममता का? साधूला आणि वीर पुरुषाला तर सर्व सारखंच असतं. परशुरामांचा तो कोप, क्रोध, आवेश ते पाहून भगवान राम आपला परिचय देण्याकरता परशुरामजींच्या समोर आले आणि सांगतात, नाम मात्र लघु नाम हमारा, परशु सहित बड नाम तुम्हारा. माझं फक्त छोटं नाव आहे, माझं नाव काय? राम. तुमचं नाव फार मोठं आहे, कारण तुमचं परशुच्या सोबत लागलेलं नाव आहे, परशु सहित बड नाम तुम्हारा. तुमचं नाव मोठं आहे परशुराम. माझ्यात काय, मी कोण आहे? आणि ज्याच्यात काही नसतो ना तो काहीतरी असतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण ज्याच्याकडे काहीतरी असतो तो दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. ज्याच्याकडे योग्यता असते त्याच्याकडे ती योग्यता तो योग्य वेळेला दाखवतो आणि ज्याच्याकडे योग्यता नसते ती माणसं योग्यता आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून मी ज्ञानोबारायांची ओवी सांगतो तुम्हाला. काय? स्वकीर्ती कानी न ऐकावी, पूज्यता डोळा न देखावी. ही ज्ञानोबारायांची साधूंच्या विषयीची भूमिका आहे. नव्हे नव्हे, साधू कसा असावा हे तर वरचं सांगितलंय. <clears throat> नाथ बाबा सांगतात, साधू मठ आणि शिष्य यांच्याशी जुळत असेल तरी तो साधू नाही. ज्ञानोबारायांचीच ओवी, मठादी मुद्रेचे निमिष ना, शिष्य शाखादी विलासे, घातले असे फासे निसंगा जेणे. निसंगाला सुद्धा शिष्य आणि मठ फासा देत असतात. म्हणून माणसाने थोडंसं सतर्क असावं, सावध असावं. पण बरेचसे लोक याच्यातच गुंतून राहतात. तर परशुरामांचं येणं जे, परशुरामांचं येणं रामांचं दर्शन घेणं सुद्धा आहे आणि परशुरामांचं येणं वादाला कुठेतरी थांबवणं सुद्धा आहे. परशुराम आपला परिचय परशुच्या माध्यमातून देतात आणि राम आपला परिचय आपल्या विनयाच्या माध्यमातून देतात. जी माणसं आपला अहंकार समोर ठेवून आपला परिचय देतात, तो परिचय लोकांना त्रासदायक वाटतो. पण जी माणसं आपला परिचय हात जोडून मान वाकून देत असतात, तो परिचय गोड वाटतो. म्हणून सोजवळ शब्दांनी, मधुर शब्दांनी काही माणसं आपली भूमिका स्पष्ट करत असतात. म्हणून माणसाने सोजवळ शब्दांचा फक्त एवढे मुखं तिष्ठति जिह्वाग्रे हृदयं तु हलाहलम अशा प्रकारची प्रवृत्ती नसावी. काही लोक गोड बोलतात पण ते घातक ठरतात, कारण आतमध्ये ते अनेक प्रकारचे आपल्याविषयी प्लॅन करत असतात. तशी बोलणारी माणसंही नको. आणि जी माणसं आपल्या जीवनामध्ये आपल्याला आदरही देत असतील आणि स्पष्टपणे सांगतही असतील की महाराज, हे मला चुकीचं वाटतं, कधी कधी तशा आदरणीय लोकांचा आदर करावा. आमचे गुरुदेव कायम सांगायचे, मी नथुसिंग बाबांच्या सन्निधीत जास्त राहिलोय. मोठे बाबा तर मला खूप प्रेम द्यायचे. मोठे बाबा आम्ही जास्त पाहिले. नथुसिंग बाबांना 96 तर 2002 पर्यंत पाहण्याचा योग आला. मोठे बाबांना तर 96 तर 2011 पर्यंत पाहण्याचा योग आला. पण त्या महापुरुषांनी ज्या ज्या काही शब्दांच्या द्वारा आम्हाला संदेश उपदेश केलाय, तो उपदेश संदेश आजही कामी येतो. समाज परशुरामासारखा सुद्धा आहे आणि समाज रामासारखा सुद्धा आहे. समाज रामासारखा जेव्हा बनतो, तो जर सरळ असेल तर तो चांगला आहे, पण तो रामासारखे गोड शब्द बोलत असेल पण आतून त्याचा भयानक ठरू शकतो. कधी कधी रावण सुद्धा किती सुंदर आहे. आमचे आहा मनोज महाराज रावणाने गायलेलं, शिव तांडव फार सुंदर गातात. मी तर म्हणेन त्यांनी दोन श्लोक तरी म्हणावे.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं। जटाकटाहसम्भ्रमं भ्रमन्निलिम्बनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे दधि प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरिणि निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्दूरस्फुरत्त्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि। ॐ नमः शिवाय।
कसं वाटलं बरं? कोणी कोणी गायलेलं हे? हे रावणाकडून गायलं गेलं. रावण विद्वान होता, रावण धनवान होता, रावण प्रसिद्ध होता, पण रावणाकडे विनय नव्हता. काय नव्हता? पण काहींच्या बाहेर विनय असतो, बाहेर राम दिसतात आणि आतून रावण असतात. काही आतूनही रावण असतात आणि शब्दांनी रावण असतात. पण रामाचं चरित्र असं सुंदर आहे, आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ असतील त्यांचा सन्मान. म्हणून ज्येष्ठांना सन्मान दिल्यानंतर बरं का आपलं आयुष्य वाढतं, आपल्याला यश प्राप्त होतं. चार गोष्टी भेटतात. अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशो बलम्. अभिवादनशीलस्य, मोठ्यांच्या सोबत अधिकाराने मोठे असलेले वेगळे, आयुष्याने मोठे असलेले वेगळे, बलाने मोठे असलेले वेगळे, समाजात कुलाने मोठे असलेले वेगळे. पण मी म्हणेन ज्यांच्याकडे विद्वत्ता असून चरित्र आहे, ज्यांच्याकडे विद्वत्ता चरित्र असून विनम्रता आहे, ते देवापेक्षा सुद्धा मोठे असतात, फार मोठे. आणि असे मोठी माणसं यांना साष्टांग प्रणिपात केल्याने, त्यांचं स्वागत केल्याने, यांना सन्मान दिल्याने आपल्याला चार गोष्टी भेटतात: आयु, विद्या, यश आणि बल. कोणते आका?
आयु, विद्या, यश आणि बल. अजून सांगू, आयु म्हणजे आयुष्य, विद्या म्हणजे बुद्धी का नाही, बुद्धी हुशार आहे का बुद्धी, बुद्धी म्हणजे विद्या, विद्या म्हणजे बुद्धी. विद्या आणि बुद्धीचं अंतर आहे बरं. काहींची बुद्धी विद्याच ग्रहण करत नाही. काही लोक सांगत असतात, पुस्तक डोक्याला लावलं का डोक्यात पुस्तक घुसतं घुसतं. तसेच काही काही गोष्टी वाटतात की हे असं केलं का असं होतं. तर परशुरामजी महाराज हे अहंकाराने बोलतात असं नाही, यांच्यात अहंकार नाहीये पण क्रोध आहे आणि तो क्रोध रामांना शांत करायचा. भगवान राम असा सुंदर परिचय देतात की मी दशरथ पुत्र राम आहे आणि माझा छोटा भाऊ लक्ष्मण आहे. पण तरी देखील परशुरामांना तो परिचय यथार्थ वाटत नाही. म्हणून परशुराम म्हणतात, मी तुम्हाला तेव्हा समजेल तुम्ही दशरथ पुत्र राम आणि ते दशरथ पुत्र राम भगवान विष्णूंचे अंश आहे. ती अंतरातली भाषा, ती समाधी भाषा आहे. त्यांच्या डोळ्यांमधून ती भाषा प्रकट होते. कारण परमात्म्याचे डोळे सुद्धा बोलतात, आपले डोळे बोलतात, पण आपल्या डोळ्यांची भाषा पाहिजे तशी समजत नाही. पण संतांना देवाची भाषा, देवाला संतांची भाषा सहज समजते. विदुर काकांना भगवान कृष्णांची भाषा समजली होती. एका वृक्षाच्या खाली उभ्या असताना भगवान कृष्ण फक्त डोळ्यांनी सांगतात, मी जरी द्वारकेत न <clears throat> शिष्टाई करण्याकरता हस्तिनापुरात आलो असेल तरी देखील मला दुर्योधन जरी जेवणाचं निमंत्रण देऊन बसला असेल, पण मी जेवण करायला तुमच्याचकडे येणार आहे. नुसते डोळ्यांनी सांगितलं तरी देखील विदुरजींना समजलं होतं की कृष्ण परमात्मा माझ्या घरी जेवायला येते. तसं परशुराम हे रामजींना जाणत होते. परशुरामजींना सुद्धा वाटत होतं की भगवान विष्णूंचा आविर्भाव झालाय राम रूपात, पण हे राम तेच आहेत का? आणि म्हणून आपल्याकडे असलेलं जे धनुष्य, त्या धनुष्याला तुम्ही जर प्रत्यंचा लावली तर मग मी माझं कार्य संपलं आणि दुसऱ्या रामाच्या कार्याचा आरंभ झाला हे मी समजेल. आणि म्हणून ते वैष्णव धनुष्य आहे, ते परशुरामजींच्याकडे भगवान शंकरांच्याकडून दिलं गेलं होतं. आणि हे जे धनुष्य, या धनुष्याचं तुटणं का आवश्यक होतं? कारण या धनुष्याच्या द्वारा 21 वेळा दुष्ट क्षत्रिय का असेना अनेक लोकांचा संहार त्या धनुष्याच्या द्वारा परशुरामजींच्याकडून झाला होता. आणि परशुरामजींनीच जनक महाराजांना आपली धरोहर म्हणून सांभाळायला दिलेला होता. आणि तो धनुष्य भविष्यात सुद्धा अशा अनेकांचा संहार करू शकतो. म्हणून भगवान राम इथं माणसांशी युद्ध करायला आले नाही, क्षत्रियांना दुष्ट क्षत्रियांना आता नष्ट करायला आले, ते दुष्ट राहिलेच नाही, तर इथं राक्षसांचा संहार करायला आले. म्हणून पुरुषांना किंवा दुष्ट राज लोकांना शिक्षा देण्याचं काम ज्या धनुष्याचं होतं त्या धनुष्याचं कार्य जर संपलेलं असेल, हे भगवान शंकरांचं पिनाक धनुष्य आता इथं राहण्याच्या लायक नाही आणि म्हणून भगवान रामांनी त्या धनुष्याला स्पर्श करून तोडलं होता. हा संदर्भ झाला. इकडे वैष्णव धनुष्य परशुरामांच्या हातून स्वतःहून भगवान रामांच्या हातात जातं, प्रत्यंचा लावली जाते आणि धनुष्याला बाण लावला गेला. भगवान राम म्हणतात, माझी वाणी आणि माझा बाण.